महाराष्ट्राच्या खेड्यातल्या धूळ उडणाऱ्या मैदानात थार उभी राहिलेल्या बैलांच्या नादाची ही कहाणी आहे. घराच्या दारात थार उभी असते, तिच्यावर धूळ बसते, येत जात लोक तिच्याकडे वळून पाहत नाहीत. पण याच थारच्या मागे लपलेला असतो गोठा आणि तिथे दावणीला बांधलेला असतो तो रुबाबदार शर्यतीचा बैल. तो बैल थारचीच देण असतो, पण मालकाची त्याच्यावर आपुलकी, माया इतकी असते की कानावर भीर शब्द पडला की तो पूर्ण ताकदीने पळतो. पळताना सगळी पंचक्रोशी गर्दी करत असते. लोक त्याला बघण्यासाठी धाव घेतात. मालकाच्या अंगावर मूठभर मांस चढते. निकाल काय लागो, हा बैल ताकदीने पळतो, झुंजतो सुद्धा. पण यात फक्त बैलाचे पळणे भारी नसते, भारी असते त्याच्या मालकाने लावलेला जीव, त्याची शिस्त आणि प्रेम. हा नाद महाराष्ट्राला फार आधीपासूनचा आहे. कित्येकांनी जपला, वाढवला आणि त्यातूनच तयार झालेत महाराष्ट्रातले टॉप टेन बैल. नादापेक्षा मोठे काही नाही, म्हणूनच ही यादी नंबरच्या पलीकडे आहे, प्रेमाची, नादाची. यात नंबर दहावर आहे इंजान, इंदोरीचे गाडामालक प्रशांत शेठ भागवत यांचा. इंजानला हुकमी हिंदकेसरी म्हणतात, पण त्याची मुख्य ओळख आहे शिस्त. जनावरांकडे सहसा नसलेली शिस्त. तो शांत दिसतो, पण एकदा घाटात उतरला की शेवट करतो. मावळ तालुक्यात टॉप बैल कोण असा प्रश्न विचारला तर इंजानचे नाव हमखास येते. नंबर नऊवर घोडगावच्या नानांचा सर्जा, तीन फेऱ्यांच्या मैदानातला कीर्तिमान बैल. लहानपणापासून टॉप बैलांसोबत पळालेला सर्जा प्रत्येकाला ओढून पळतो. नानांकडे असलेल्या मोठ्या सर्जाचे वासरू सर्जा. पण याची शर्यत विश्वात चर्चा झाली कारण लहान असतानाच मथुरसोबत जोडला गेला आणि ताकदीने पळाला. स्पीड ही त्याची स्पेशालिटी. नंबर आठवर निलेश शेत गाळे यांचा जलवा. नावातच ताकद आणि मैदानात पाहिलं तर नाव बरोबर आहे. सेकंदाचा बादशहा, सेकंदात मैदान मारतो, निकाल फिरवतो. शाकीर पठाणकडून घेतलेला जलवा घाटातली शर्यत असो व छकडी मैदान, जाईल तिथे नंबर काढतो. नंबर सातवर भरतशेठ शिवले यांचा पक्षा, तुळापूर एक्सप्रेस म्हणून प्रसिद्ध. लहान वयापासून नाव काढणारा, घाटात एक नंबर, असंख्य फायनलचा मानकरी, record breaker, Thar, tractor, two wheeler जिंकणारा कोळापूर एक्सप्रेस. नंबर सहावर रामनाथ शेठ वारिंगे यांचा ओम्या. मावळच्या ओम्या घाटात दबदबा, मावळ किंग. बेरड म्हैसूर जातीचा, मजबूत डोके, लांब पाय, चांगला टिकाव, खुरासाठी ओळखला. शंकरपटात पाहून रामनाथ यांनी घेतला. एक हजार तीन हा रेकॉर्ड स्वतःचे रेकॉर्ड तोडणारा, भारत केसरी, हिंद केसरी. नंबर पाचवर छत्रपती संभाजीनगरच्या राजा शाकीरभाईंचा खिल्लार जातीचा, फास्ट आणि देखणा. देशभर मागणी, ब्याऐंशी लाखांची खरेदीची चर्चा. शंकरपटात अनेकदा कोरले, स्पीडची खासियत, सोबत सर्जासोबत जोडीने महाराष्ट्र गाजवला.
नंबर चारवर छत्रपती संभाजीनगरचा चिमण्या, तीन फेऱ्यातला बादशहा, बकासूरला टक्कर. शाकीरभाईंकडून अमित भडाळे यांनी चौसष्ट लाखांना घेतला जुलै दोन हजार पंचवीसमध्ये. कासेगाव शंकरपटात हिंद केसरी. लहानपणापासून घोड्यासोबत शिकवलेला चपळ खोडकर चिमण्या. पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, मुंबई गाजवली. नंबर तीनवर घरनिकीचा राजा, सांगलीच्या बाबू माने कुटुंबाचा. गरीब परिस्थितीतून पुढं आलेला. पेळगाव हिंद केसरी, पुसेगाव हिंद केसरी मारला. साधारण दिसतो, पण पळायला लागला की ऐकत नाही. विक्रीस नकार दिला माने यांनी. नंबर दोनवर कल्याणच्या राहुल शेठ पाटील यांचा मथुर, बिंजोड शर्यतीचा बेताज बादशहा. दहा लाखांपर्यंत बिंजोड मारल्या. तीन फेऱ्यातही दबदबा. धिप्पाड शरीर, लांब पाय, प्रचंड वेग. महाराष्ट्र केसरी, भारत केसरी, हिंद केसरी. पळताना बघण्यात मजा. आणि नंबर एकवर मोईशेठ धुमाळ यांचा बकासूर, पुण्याच्या मुळशी तालुक्यातला. जेवढ्या शर्यती त्या टॉप दोनमध्ये. उंच, मजबूत, वेगवान. आधी सरपंच नाव, पण समालोचकांनी बकासूर म्हटले आणि महाराष्ट्र गाजवला. खिल्लार जातीचा, पुसेगाव, पेडगाव, कोरेगाव, रुस्तुम हिंद बांधल्या. प्रत्येक शौकीनांच्या आवडीत बकासूर असतो. याशिवाय सुभाष तात्या मांगडे यांचा सुंदर, द्वारलीचा हरण्या, अभिजित पवार यांचा दहशत किंग सर्जा, उर्मिलाताई गायकवाड यांचा अर्जुन आणि राजा अशी अनेक टॉप बैल महाराष्ट्रात पळत आहेत. एवढी नावे सांगूनही एखादा राहिला असेल, कारण हा नाद कित्येकांनी जपला, कित्येक बैलांनी टॉप नेले. नादापेक्षा मोठे काही नाही. तुमच्या आवडीच्या बैलांची नावे कॉमेंट करा आणि नाद जपणारे व्हिडिओसाठी आमच्या अस्सल अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.